धनगर समाज एसटी आरक्षणासाठी म्हसवडमध्ये आज आमरण उपोषणाचा सातवा दिवस चालू. या उपोषणाकडे कोणत्याही खासदार, आमदार, मंत्री आणि शासनाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिले नाही. सदर उपोषणाला गावोगावांमध्ये वाढता पाठिंबा मिळत असून दिनांक चार फेब्रुवारी रोजी म्हसवड येथे इशारा मेळाव्याचे आयोजन केले आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. Sangli Digitalसाठी शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
जय मल्हार. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि म्हसवड नगरपंचायतच्या समोर आम्ही गेली सहा दिवस झालं विदाऊट अन्न पाण्याचे इथं उपोषणाला बसलेलो आहे. आमची मागणी एवढीच आहे की धनगर समाजाला आरक्षण भेटावं आणि याकरता दुरुस्तीची शिफारस जावी. काल सांगितल्याप्रमाणे आज म्हसवड आणि माण तालुका पूर्णपणे कडकडीत बंद ठेवण्यात आला. सर्व जाती धर्माच्या लोकांनी याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. येणाऱ्या चार रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसला राज्यव्यापी धनगर मेळावा आम्ही इशारा मेळावा आम्ही इथं ठेवलेला आहे. त्या इशारा मेळाव्याला मी आपल्या व्हिडिओच्या मार्फत विनंती करतो की महाराष्ट्रातल्या सर्व धनगर बांधवांनी, भगिनींनी, तरुण तरुणांनी मोठ्या प्रमाणावर रविवारी मोठा ऐतिहासिक मेळावा झाला पाहिजे. या अनुषंगानं तुम्ही रविवारी म्हसवड या ठिकाणी याल. म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा या ठिकाणी आपण चार तारखेला हा मेळावा ठेवलेला आहे.
जय मल्हार. महाराष्ट्र राज्यातील तमाम धनगर समाज बांधवांना ए या म्हसवड या ठिकाणाहून उपोषणकर्त्यांच्या वतीनं मी विनंती करतो की दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या राज्य शासनाला धनगरांचा इशारा देण्यासाठी, धनगरांच्या प्रमुख मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी राज्य शासनाला या ठिकाणाहून इशारा देण्यासाठी तमाम महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधव म्हसवड हा केंद्रबिंदू मानून या ठिकाणी येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.